संध्याकाळची वेळ, मावळतीचो सूर्य बघून मोबाईलात एक छानसो फोटो काढला. मी काढलेलो फोटो माकाच आवडलो, पण मुळात मोबाईलातली गोष्ट मोबाईलातच रवली तर तेका आमची पिढीच म्हणत नाही. फोटो लगेच स्टेटसला अपलोड झालो. एक दोन जणांनी बरा म्हटला, पण एक जण माका धडकलोच. म्हणालो वायच आधी तो कॅमेरो बदल. असा वाटला माका माझो फोन, माझो फोटो, तुझा काय मधीच. पण तेव्हाच माका आपल्या विषयाची जाणीव झाली, ती म्हणजे ट्रोलिंग एक नव्या दुखणा. नमस्कार, मी स्पर्धक क्रमांक पाच आपल्यासमोर विषय मांडताय ट्रोलिंग एक दुखणा. मुळात दुखणा हे दुखणा असता आणि त्या कोणाक सांगला नाही तर जास्त दुखता. त्याच्या जरा वायस पुढे गेला तर कोणीतरी काहीतरी केला दुखता म्हणान त्याका ट्रोल करूचो लागता. म्हणजेच ट्रोलिंगचा दुखणा या खयच्या तरी दुखण्यातसूनच इल्ला असता. आपले गुगल काका सांगतात, the act of leaving annoying message to annoy someone is called a trolling. म्हणजेच एखाद्याक मुद्दाम त्रास देवच्यासाठी अपमानजनक केल्लो मेसेज रिप्लाय हेका आपण ट्रोलिंग म्हणतो. माणूस एक समाजशील प्राणी असा. समाजात नीट जोडान रवलो तरच माणूस नीट जोडक शकता. आजकाल सोशल मीडिया म्हणा, एकंदरीतच ह्यो मोबाईल म्हणा, हे ना आज माणसापासून माणूस तोडला असं आपण म्हणतो, पण त्याचबरोबर समाजाच्या एका नवीन घटकाशी माणूस जोडलं गेलो ह्या सुद्धा आपण तेवढ्याच ठामपणे म्हणू शकतो. एरवी समाजात सरळ तोंडार न बोलणारी माणसं आज सोशल मीडियावर फटाफट मेसेज करतात, फटाफट ट्रोलिंग करूक लागतात. म्हणजेच माणसाचो मता मांडूचो संविधानिक अधिकार या ट्रोलिंगच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जपला जाता ह्या मात्र नक्कीच करा. आता आपण बघूया की ट्रोलिंग सगळ्यात जास्त कोणावर होता, म्हणजे खयची अशी व्यक्ती आ की जिका सगळ्यात जास्त ट्रोल केलं जाता. जरासं विचार करून बघा, मी सांगतोय सगळ्यात जास्त ट्रोल केली जातात ती व्यक्ती म्हणजे बायको, मग ती कोणाची पण असेना. मध्यंतरी फेसबुकवर काही शास्त्रज्ञांची माहिती येत होती आणि या शास्त्रज्ञांच्या माहितीवर मध्ये आपले सफरचंदवाले न्यूटन काका पण होते. लोकांनी कमेंट टाकले, हळूहळू ट्रोलिंग सुरू झाला. ट्रोलिंगमध्ये लोक एवढ्यापर्यंत गेले की न्यूटनची बायको काय उखाणो घेत. उखाणो मराठीत होतो, मी malvaniत सांगतोय. आईक बघून बाळ खुदू खुदू हसला, आईक बघून बाळ खुदू खुदू हसला, सफरचंद कपाळावर पडला तर खावचा सोडून आमचा कुळा शोध लावीत बसला. आता थोडा पुढे गेला तर अजून कोण ट्रोल होता, तर टू व्हीलर चालवणारी बायका. पापा की परी या नावाखाली टू व्हीलर चालवणाऱ्या बायकांना एवढा ट्रोलिंग केला जाता की हे सेलिब्रिटी पण मागे पडतात.
मध्यंतरी आपलीच एक सेलिब्रिटी आलिया भटने एक स्वतःचो सुंदर साडीतलो फोटो अपलोड केलो. साडी छान होती, पदर पण असो मस्त लांबपर्यंत व्हावा होतो. तिका कमेंटचो पाऊस मात्र होतो, पण एक ट्रोलिंग मात्र माका आवडला, ता म्हणजे की आलिया भटला बहुतेक ही साडी तिच्या आईन घेतली असतली, कारण आई नेहमीच वाढत्या मापाचा घेता. आता ह्यो झालो गमतीचो विषय, जरा गंभीर बाबीकडे येऊया. ट्रोलिंग ही आता खरा गंमत रवाकच नाही, तो ट्रोलिंग ह्यो एक गंभीर विषय होऊक चाललो. ट्रोलिंग ही आता एक अशी डोकी हो डोकेदुखी होत चालली की खरंच सोशल मीडिया ह्याच्यासाठीच बनली काय असो विचार करूचो लागलो. मुळात ट्रोलिंग म्हणजे बोलाची कडी आणि बोलाचो भात, पण सध्या ह्यो कडी भात सुद्धा धड जाणार नाही. ट्रोलिंगच्या नावाखाली लोक एवढ्या खालच्या थरावर पोचतात की शिवीगाळ, अश्लील भाषेत सुद्धा आपण एखाद्या ट्रोल करतो, एखाद्यावर कमेंट करतो, ह्याचा विचार लोकांना येणार नाही. कितीही चांगला केला तरी त्याच्यावर चुकीच्या भाषेतच शिवीगाळ करायची, ह्यो काही ट्रोलर्सचो एक धंदो चाललो असा. ट्रोल करताना ते ह्या विचार करणं नाही की ज्या व्यक्तीक आपण असा ह्या बोलतो, ज्या व्यक्तीवर आपण हे अश्लील कमेंट करतो, ती व्यक्ती मानसिकदृष्ट्या खचाक शकता. आणि त्याच्याही पुढे जाऊन या व्यक्तीचे आई वडील, मुला, मित्रमंडळी, नातेवाईक हे सुद्धा या सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतात आणि हे सुद्धा हे कमेंट वाचतात, ह्या कधीच त्यांच्या लक्षात येणार नाही. किती फरक, किती वाईट वाटत असतात त्यांका की बाबा आपल्या माणसावर अतिशय खालच्या भाषेत टीका केली जाता. तसा जराच पुढे गेला तर ती व्यक्ती जेव्हा स्वतःवरचे कमेंट वाचताय तेव्हा ती मानसिकदृष्ट्या किती खचता आणि ती आत्महत्येपर्यंत पोचाक शकता, इतकी वेळ सुद्धा या सोशल मीडियावरच्या ट्रोलिंगने येऊ शकता. मुळात भारत एक सहिष्णू देश असा. लहानपणापासून आम्ही ऐकला की भारत एक सहिष्णू देश असा, सभ्यता ही आपली संस्कृती असा. पण कधी कधी सोशल मीडियावर आपल्या खाजगी जीवनाची अशी काय जत्रा मांडली जाता की त्याचा आपण विचारच करू शकणार नाही. या गोष्टींवर टीका मात्र नक्की होऊक होई आणि होऊकच होई, पण टीका करणाऱ्यान ह्यो विषय लक्षात घेऊ होयो की आपण टीका करताना पण ही सभ्यता गुंडाळून ठेवणार नाही ना. टीका ही अशा भाषेत होई की आपण सुद्धा त्याच सहिष्णू देशाचे घटक असो, आपण सुद्धा त्याच भारताचे घटक असो, जिकडे सभ्यता ही आपली संस्कृती असा आणि आपण अशाच भाषेत त्यांच्यावर टीका करू हवी तरच त्या टीकेत काहीतरी अर्थ उरता. टीका आणि नालस्ती ह्याच्यात एक फरक आहे. टीका करणाऱ्यान माणूस सुधारू शकता. जेव्हा ही टीका एका चांगल्या अर्थान घेतली जाता तेव्हा समोरचा माणूस सुधारण्याचा प्रयत्न करता, पण जेव्हा टीका नालस्तीचा स्वरूप येता तेव्हा आपण फक्त टीका करणार नाही तर अगदी खालच्या पातळीवर उतरतो, ह्याचा विचार आपण करू होयो.
कोणीही कितीही चांगला काम केला तरी तेका शिव्यांचोच हार घालायचो ह्या जर ठरलेला असात तर ह्यो सोशल मीडिया बनवण्यामागचो उद्देश नक्कीच नाही. कोणीतरी काहीतरी चांगला करूचा तर चांगला चार लोकांपर्यंत पोचायचा, त्याचे चार सकारात्मक परिणाम होऊचे, ह्यो ह्या टीकेचो ह्यो ह्या सोशल मीडिया बनवण्यामागचो उद्देश हा. पण आज ट्रोलिंग ही गोष्ट आपल्या अगदी सहज हातात अशी येऊन पोचलेली असा की आपण ह्या लक्षातच घेणं ना की जी गोष्ट सहज असा त्या गोष्टीक सहजतेने उत्तर देऊ करूया, ना की नालस्तीच्या रूपात उत्तर देऊया. आज तरुण मुलांमध्ये ज्या आत्महत्येचा प्रमाण वाढता या प्रमाणामध्ये सात टक्के प्रमाण या सोशल मीडियावरची नकारात्मकता आणि चुकीचा झालेला ट्रोलिंग ह्याच्यामुळे असा कदाचित भविष्यात ह्यो आकडो अजून वाढू शकता. सात टक्के ह्यो आकडो सुद्धा आज कमी नाही असा. म्हणजे आपण एखाद्याक एवढा वाईट बोलतो की त्याच्यातनं ती व्यक्ती आत्महत्येक प्रवृत्त होता प्रवृत्त होता ह्याचा विचार आपण करूया. टीका करूची, नक्की करूची. निंदकाचा घर शेजाराक असाच आज, पण खरंच आपण टीका करताना आपण त्या पात्रतेचे आसव काय ह्याचा विचार करूया. मनापासून सांगताय आणि खराच सांगताय की टीका करूची ना ट्रोलिंग करूचा तर स्वर्गीय पु ल देशपांडे आणि आचार्य अत्रे यांच्यासारख्या लोकांकडून टीका करून घेऊची. त्यांच्यासारख्या निरागसतेन आपण नखाच्या सरीन जरी एका ट्रोलिंग केला अगदी निर्मळ भावनेन तर आपण तो सोशल मीडियावरचा उद्देश साध्य केलो. आणि ट्रोलिंग ह्या दुखणारावाचा नाही तर एक चांगली गोष्ट होतली, एक सकारात्मकता होतली. एवढा बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.